नमस्कार शेळी पालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हे बघा, आपल्या शेळ्या आता कंपाऊंड असल्यामुळं कशा आनंदानं मस्त उन्हाला बसतायत, कारण की आता थंडीचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळं असं त्यांना मोकळं उन्हामध्ये बसण्यासाठी खूप म्हणजे चांगलं वाटतं आहे. जसं आपल्याला सकाळ सकाळी उन्हाला थांबा वाटतं, त्याचप्रमाणे शेळ्यांना पण असं उन्हाला थांबा वाटतं. तर मित्रांनो, 10 शेळ्यांसाठी आपल्याला सरासरी हिरवा चारा किती लागवड करायला पाहिजे याच्यावरती आपला आजचा हा विषय असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आजच्या विषयाला आपण थोडक्यात सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा, आपण हे मार्वेल गवत लागवड केलेली आणि मार्वेल गवत तुम्हाला सांगतो मी, मार्वेल गवत असं नाही 6 गुंठे असेल बहुतेक, 5 ते 6 गुंठे जरा समजा, 5 गुंठे तर सहज असं जे असलंच, कारण की आता हे 20 फूट असं असेल आणि 300 फूट असं आहे, म्हणजे 5 गुंठे आहेत. तर 5 गुंठ्यामध्ये आपल्या जवळपास 16 जनावरं, 6 शेळ्या, त्याच्यामध्ये 10 बकरं, असे 16 जनावरांना चांगल्यापैकी हे पुरतं आहे. तर मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला जर 10 शेळ्यांसाठी हिरव्या चाऱ्याचं नियोजन करायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 10 गुंठ्याचं 10 गुंठे हिरवा चारा तुमच्याकडं पाहिजे. तसं तर जास्त असला तरी चालेल, पण सुका चारा जर तुमच्यासोबत त्याच्यासोबत जर असेल तुमच्याकडं तर 10 गुंठ्यामध्ये तुमचं 10 शेळ्यांचं शेळीपालन चांगल्यापैकी होऊ शकतं. आणि मग याच्यामध्ये तुम्ही 2-2 गुंठ्याचं वेगवेगळं जर लावलं, 4-5 गवतं जर वेगवेगळे घेतले तर खूप फायद्याचं राहू शकतं. बघा आपलं मार्वेल गवत कसं आहे तर, कारण की एका जातीचं कोणतंही गवत घेतल्यापेक्षा जर तुम्ही वेगवेगळं गवत जर घेतलं तर शेळ्या पण खूप आवडीनं खात आहेत. त्याच्यामध्ये 5 प्रकारचं जर गवत घेतलं, मार्वेल घेतलं, सुपर नेपेर घेतलं, 2-2 गुंठ्याचं जर केलं तर त्याच्यामध्ये मेथी घास आला, दशरथ घास आला, तुती आली, समजा जे तुमच्या हिशोबानं घेऊ शकता. 2-2 गुंठे जर केलं तर चांगल्यापैकी शेळ्या आपल्या खात आहेत. आणि शेळ्यांना कसं आहे माहिती आहे का, एकाच चाऱ्यावरती एकाच खुराकावरती समजा शेळीपालन एकाच चाऱ्यावरती होऊ शकत नाही, त्याला वेगवेगळे चारे आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे. मग हिरवा असू द्या, सुका असू द्या, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य त्यांना लागत आहेत. कारण की आपण जर विचार केला आपला स्वतःचा, तर आपण रोज भाकरी आणि भाजी एकच खाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे या प्राण्यांचं, जनावरांचं पण आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, 10 शेळ्यांसाठी कमीत कमी 10 गुंठे, कमीत कमी सांगतोय मी तुम्हाला. तुमच्याकडे पाण्याचं अवेलेबल चांगलं जर असेल तर तुम्ही 15-20 गुंठे करू शकता. कारण 10 शेळ्यांचे 20 बकरं समोर चालून तुमच्याकडे राहणार, म्हणजे 30 जनावरांचं जर खाद्याचं चाऱ्याचं नियोजन जर करायचं म्हणलं तर कमीत कमी 20 गुंठे तरी पाहिजे. पण आपण 10 गुंठे कशामुळे ठेवलं? याच्यामध्ये तुमच्याकडं सुका चारा जर असेल तर हिरवा चारा कमी वापर केला तरी चालतो. सुक्या चाऱ्याचा जास्त प्रमाणात वापर केला तर शेळ्या आपल्या जास्त करून पाणी पित आहेत आणि हिरव्या चाऱ्यांना पाणी पित नाही मित्रांनो. त्याच्यामुळं मी काय म्हणतो की तुमच्याकडं हा हिरवा चारा कमी असेल तरी चालतो, पण सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त राहू द्या. सुक्या चाऱ्यामध्ये शेळ्यांना पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तर सुका चारा जर खाल्ला तर तुमच्या शेळ्या चांगल्यापैकी पाणी पिऊन त्यांचं शरीरसृष्टी चांगली राहते. त्याच्यामुळं जेणेकरून हिरवा चारा हा शेळी पालनामध्ये कमी वापर करायचा. तर मित्रांनो, सरासरी 10 गुंठे जर म्हणलं 10 शेळ्यांना एकदम चांगल्या पद्धतीनं तेवढ्यामध्ये तुमच्या शेळ्या ॲडजस्ट होऊ शकतात. अशा पद्धतीनं तुम्ही जर नियोजन केलं तर काय नाही, आपलं शेळी पालन एवढं काही अवघड नाही आहे मित्रांनो. फक्त नियोजन चांगल्यापैकी करायचं, चाऱ्याचं, सुक्या चाऱ्याचं नियोजन चांगलं ठेवायचं. सुका चारा जर तुम्ही चांगला ठेवला तर हिरव्या चाऱ्याला तुम्हाला एवढे जास्त लागत नाही आहे हिरवा चारा. अशा पद्धतीने नियोजन करू शकता मित्रांनो. आता आपल्याकडे पाणी नसल्यामुळं आपण काय केलं माहिती आहे का, एकच हे जे मारेल गवत बघितलं तुम्ही, हे मारेल गवत पावसावरती लागवड केली आपण, कारण की आपल्याकडे पाण्याचं सोर्स नाही आहे. पाण्याचा सोर्स नसल्यामुळं आपण हा प्रयोग पाण्यावरती म्हणजे पावसाच्या पाण्यावर केलेलं आहे. मग इथून समोर जर पाणी झालं भविष्यामध्ये तर आपण पण चांगल्यापैकी याच्यामध्ये म्हणजे खुराकामध्ये चाऱ्यामध्ये वाढ करून शेळ्यांना दसरथ घास, मेथी घास लागवड करणारच आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही हिरव्या चाऱ्याचा आपण शेळी पालनामध्ये चांगल्यापैकी उपयोग करून शेळ्यांसाठी चाऱ्यांचं चांगलं नियोजन करू शकता. तर मित्रांनो, हे बघा डुकरांना कशी घाण केली. रात्री डुकरं आले होते, डुकरं पण काय अंगी लागू देईन नाही. याच्यापेक्षा असं वाटतं की खुशाल शेळ्यांना चारा करून टाकावं आणि शेळ्या वाढावं. 5-50 शेळ्या जर केल्या तर हे 1 एकर शेती आपल्याला, एक क्षेत्र, हे क्षेत्रामध्ये आपल्याला भरपूर काही शेळ्यापासून उत्पन्न भेटेल. मालाचं टेन्शन नाही राहणार. कारण कसं व्हायला लागलं, एक तर भाव वाढू राहिली दिवसेंदिवस, असं जर नुकसान म्हणलं तर काहीच परवडू शकत नाही आपल्याला. हे बघा तुम्ही, त्याच्यापेक्षा माझा निर्णय आहे, जमलंच तर पाण्याचं नियोजन करूया उन्हाळ्यामध्ये आणि शेळीपालनामध्ये वाढ करूया. कारण शेळीपालन असा सोर्स आहे, असा व्यवसाय आहे की याच्यामध्ये कधीच लॉस येणारा व्यवसाय नाही आहे. याला पाणी कमी लागतं आहे. आज शेतीचा विचार करायला गेलं तर खूप अवघड झालेलं आहे शेतीचं काम. कारण तुम्ही विचार करा, एक बॅग जर म्हणलं तर 2000पर्यंत आपल्याला खताची बॅग भेटते, 1800, 1900, 2000 रुपये. त्याच्यापेक्षा डायरेक्ट जर शेळ्यांना चारा केला आणि नो टेन्शन, डायरेक्ट चारा करून शेळ्यांना 5-50 शेळ्या जर केल्या तर चालला विचार, बघू आता जसं जसं होईल तसं तसं. पण मित्रांनो, शेळी पालनासारखा फायदा कुठल्या पिकामध्ये नाही व दुसऱ्या कुठल्या व्यवसायामध्ये नाही. फक्त शेळीपालन नियोजन करता आलं पाहिजे. शेळीपालनामध्ये नियोजन केलं तर 100% तो व्यक्ती सक्सेस आहे शेळीपालनामध्ये, हे गॅरंटेड सांगतोय मी. त्याच्यामुळं बघू आता पुढचं काय होतं तर. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही हिरव्या चाऱ्याची लागवड करून शेळीपालन चांगल्यापैकी वाढू शकता. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.